इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा जी सी सी टी बी सीचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत चाळीस वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी Abhijit computer typewriting institute. G C C T B C इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे नव्याण्णव बावीस तेवीस शून्य नऊशे त्र्याऐंशी किंवा एकोणऐंशी बहात्तर त्र्याण्णव चौदा पंचेचाळीस. शरीर सुखाची मागणी करत आणि त्याला नकार दिल्यानं गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. इतकंच नाही तर प्रकरण समोर येऊ नये म्हणून मृतदेह उसाच्या फडात टाकून फड पेटवून लावत मृतदेह नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आला. हा प्रकार गुरुवारी रात्री आजरा तालुक्यातील भादवण या गावात घडला असून या प्रकरणी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास करत एका संशयिताला ताब्यात घेत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेली अधिक माहिती अशी की कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील भादवण या गावात मृत आशाताई मारुती खुळे वय बेचाळीस वर्ष ही महिला आपल्या पतीचं निधन झाल्यानं आईसोबत राहत होती. गुरुवार दिनांक अठ्ठावीस रोजी संशयित आरोपी योगेश पांडुरंग पाटील वय पस्तीस राहणार भादवण यानं दुपारच्या सुमारास भादवण ते भादवणवाडी रस्त्यावर सदर महिलेला गाठलं आणि बाजूस असलेल्या उसाच्या फडात सदर महिलेला ओढत घेऊन गेला. यावेळी योगेश यानं सदर महिलेला बळजबरी करत शरीर सुखाची मागणी केली. मात्र यावेळी आशाताईनं त्याला विरोध केल्यानं संशयित आरोपी योगेशनं रागाच्या भरात तिचा गळा आवळून खून केला. दरम्यान ही घटना कोणाला कळू नये यासाठी सदर महिलेचा मृतदेह उसाच्या फडात टाकला आणि उसाचा फडच पेटवून लावत मृतदेह जाळण्याचा प्रयत्न केला. मात्र सायंकाळी उसाला आग लागल्याचं कळताच गावकऱ्यांनी ते विझवण्यासाठी शेतात धाव घेतली. आग शांत झाल्यानंतर शेतात महिलेचा मृतदेह आढळून आल्यानं गावकऱ्यांनी याची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी तपास सुरू केला आणि रात्री उशिरा सदर महिलेची ओळख पटली. मात्र जळालेल्या उसात ही महिला कशी गेली याबाबत संशय व्यक्त करत घातपाताच्या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केला असता गुरुवारी दुपारच्या सुमारास संशयित पाटील हा भादवणवाडी मार्गावर जाताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये दिसला. शिवाय श्वान पथकही त्याच्याच घराच्या दिशेने गेल्यानं पोलिसांचा संशय त्याच्यावर अधिक बळावला. तर पोलिसांनी संशयित आरोपी योगेश पाटील याला शुक्रवारी सकाळी ताब्यात घेत चौकशी केली असता शरीर सुखासाठी नकार दिल्यानं खून केल्याची कबुली त्यानं दिली. संशयित आरोपी योगेश पांडुरंग पाटील हा विवाहित असून त्याला दोन मुली आहेत. दरम्यान आता त्याच्यावर आजरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.